नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्लेशियर संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ग्लेशियर म्हणजे काय? तर ग्लेशियर म्हणजे बर्फाचा एक मोठा, जाड आणि दीर्घकाळ टिकणारा प्रवाह जो जमिनीवर गुरुत्वाकर्षणामुळे हळूहळू सरकतो. यालाच मराठीत हिमनदी असं सुद्धा म्हटलं जातं. ग्लेशियरची निर्मिती अशा ठिकाणी होते जिथे वर्षभर बर्फवृष्टी असते आणि पडलेला बर्फ पूर्ण वितळण्याऐवजी जमा होत जातो. अनेक वर्षाच्या बर्फवृष्टीमुळे जुन्या बर्फावर नवीन बर्फाचा थर साचतो. या थरांच्या दाबामुळे खालील बर्फ अधिक घट्ट बनतो आणि दाट होऊन फर्न नावाच्या घट्ट बर्फाच्या स्वरूपात तो रूपांतरित होतो. याच बर्फावर आणखी दबाव पडल्यामुळे हा जो फर्न आहे हा अधिक घट्ट होतो आणि निळ्या कलरच्या बर्फात, ज्याला ग्लेशियल आईस असं म्हटलं जातं, त्यामध्ये त्याचं रूपांतरण होते, जो ग्लेशियरचा मुख्य भाग असतो. जेव्हा बर्फाचा थर खूप जाड होतो, साधारणतः 50 मीटरपेक्षा जास्त, तेव्हा त्याच्या स्वतःच्या वजनामुळे आणि गुरुत्वाकर्षणामुळे तो हळूहळू खाली उताराच्या दिशेने सरकू लागतो. हा वेग काही सेंटीमीटर ते काही मीटरपर्यंत प्रतिदिवस हा असू शकतो. ग्लेशियरचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. पहिला आहे पर्वतीय ग्लेशियर, ज्यालाच माउंटेन किंवा अल्पाईन ग्लेशियर्ससुद्धा म्हटलं जातं. हे उंच पर्वतीय प्रदेशात आढळतात आणि दऱ्यांमधून खाली सरकतात, उदाहरणार्थ हिमालयातील ग्लेशियर्स. दुसरा प्रकार आहे खंडीय ग्लेशियर किंवा बर्फाचे थर, त्यालाच कॉन्टिनेंटल ग्लेशियर्स किंवा आईस शीटसुद्धा म्हटलं जातं. हे खूप मोठ्या भूभागावर पसरलेले असतात आणि खंडीय स्तरावर आढळतात, जसं उदाहरणार्थ अंटार्क्टिका, ग्रीनलँडमधील बर्फाचे थर. आता आपण जाणून घेऊया या ग्लेशियरचं महत्त्व काय आहे. ग्लेशियर्स हे पाण्याचे स्रोत आहेत. पृथ्वीवर उपलब्ध असलेल्या एकूण पाण्यापैकी केवळ 3% ताजे पाणी आहे आणि यातील 2/3 पाणी ग्लेशियर्समध्ये जमा असते. हे जे ग्लेशियर्स आहेत हे नदी प्रणालीसाठी आवश्यक असतात. हिमालय, हिंदुकुश, HKH ज्याला म्हटलं जातं, या प्रदेशातील जवळपास 54,000 ग्लेशियर्स सिंधू नदी प्रणालीमध्ये सुमारे 40% जलचं योगदान देतात. शिवाय जे हिमालयातून निघणाऱ्या इतर नद्या आहेत त्यामध्ये सुद्धा या ग्लेशियर्समधूनच पाणी जे असते ते येते. हे ग्लेशियर्स हवामानाचे सूचक असतात. म्हणजे काय, ग्लेशियर्स गेल्या 8 लाख वर्षापासून पृथ्वीवरील हवामानाच्या नोंद ठेवतात. त्यामुळे जागतिक तापमान वाढ आणि शीतकरण हे समजण्यास, त्याचा अभ्यास करण्यास मदत होते. हे ग्लेशियर्स मान्सूनवर सुद्धा परिणाम करतात. जसं हिमालयन ग्लेशियर्स आहे आणि हिंद महासागर यांच्यातील क्रियाप्रतिक्रिया भारतीय उपखंडातील मान्सूनच्या प्रवेशावर परिणाम करतात. आता या स्लाईडमध्ये आपण पाहूया की ग्लेशियर संरक्षणासाठी भारताने काय पावले उचलली आहेत. National Mission on Sustaining Himalayan Ecosystem हा हवामान बदलावरील राष्ट्रीय कृती योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे.
त्यानंतर क्रायोस्पियर आणि जलविज्ञान पर्वतीय अध्ययन केंद्र. हे केंद्र भारतीय हिमालयीन क्षेत्रातील ग्लेशियर्सचे निरीक्षण आणि अभ्यासासाठी स्थापित केले आहे. या ग्लेशियर्सचा अभ्यास यासाठी सुद्धा जरुरी आहे की एक आपत्कालीन तयारी असावी. Glaciers lake outburst flood, GLOF ज्याला म्हटलं जातं, यासारख्या धोक्यांची ओळख पटवून वेळेत उपाययोजना करणे हा यामागचा अभ्यासाचा उद्देश असतो. यानंतर जागतिक स्तरावर काय पावले उचलले जात आहेत आणि भारताचं त्यामध्ये काय योगदान आहे हे आपण या स्लाईडमध्ये बघणार आहे. यासाठी युनेस्को आणि जागतिक हवामान संघटना WMO यांनी पुढाकार घेतलेला आहे. या संघटनांनी 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय ग्लेशियर संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलं आहे. त्यानंतर महत्त्वाचं पाऊल म्हणजे या संघटनांनी 2025 ते 2034 हे क्रायोस्फेरिक सायन्सेससाठी दशकाचे कार्य म्हणून घोषित केले आहे. यानंतर पॅरिस हवामान बदल करार, पॅरिस क्लायमेट चेंज ॲग्रीमेंट, या कराराचे मुख्य उद्दिष्ट काय तर जागतिक तापमान वाढीला औद्योगिक स्तराच्या तुलनेत 1.5 डिग्री सेल्सिअसपर्यंत मर्यादित ठेवणे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे International Centre for Integrated Mountain Development ICIMOD ही एक आंतरसरकारी संस्था असून तिचा उद्देश हिंदुकुश हिमालयाचे संरक्षण करणे, तेथील ग्लेशियर्सचे संरक्षण करणे. हा आजचा टॉपिक इथे कव्हर करण्याचा उद्देश म्हणजे ताजिकिस्तानची जी राजधानी आहे दुशांबे, येथे युनेस्को आणि जागतिक मौसम विज्ञान जे संघटना आहे WMO यांनी ग्लेशियर संरक्षणवर उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय संमेलन जे आहे ते मागच्या महिन्यात घेतलं आहे. त्यामुळे हा टॉपिक एका एकदम सोप्या भाषेत मी इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.